विविध सामाजिक संघटना व पक्षाच्या वतीने हाळी हंडरगुळी येथे कडकडीत बंद. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी उदगीर तालुक्यातील हाळी हंडरगुळी येथे कडकडीत बंद. परभणी येथील रेल्वे स्टेशनच्या समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली आहे. या घटनेचा जाहीर निषेध म्हणून हाळी हंडरगुळी येथे बंद पुकारण्यात आला. या बंदला मोठा प्रतिसाद देत व्यापाऱ्यांनी आपले दुकाने बंद ठेवून प्रतिसाद देण्यात आला. यावेळी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅली दरम्यान फडणवीस सरकारचा जाहीर निषेधच्या घोषणा देत जाहीर निषेध नोंदवण्यात आला. या प्रकरणातील मूलवादी सोपान पवार यांनी परभणी शहरातील संविधान प्रतिमेची तोडफोड करून देशद्रोहाचा गुन्हा केला आहे. या घटनेमुळे सर्व देशातील बांधवांचे मन दुखावले गेले आहे. त्यामुळे सदरील आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, विविध पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यावरील गुन्हे तात्काळ परत घेऊन त्यांची सुटका करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन वाढवणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष ND Masure, सामाजिक कार्यकर्ते शक्तिदादा कांबळे, पॅन्थर नेते इतिहास भैया कांबळे, बालाजी शिंदे, DR Kamble, प्राध्यापक रवी मसुरे, भीमशाही गिरधर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती कांबळे आदीसह सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते व विविध पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News 24 साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससानी. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.